हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
श्री अमोल खताळ.
माननीय अध्यक्ष महोदय, मी अमोल खताळ संगमनेर विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो. महामहिम राज्यपाल महोदय यांच्या अभिभाषणावर आज मनोगत व्यक्त करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या संगमनेर मतदारसंघातील मायबाप जनता तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब तसेच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे आभार मानतो व सभागृहातील सर्व नवनिर्वाचित सदस्य, मंत्रिमंडळातील सदस्य यांचे अभिनंदन करतो.
एक पाच.
आज राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो. महायुती सरकारने महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेचा लाभ सीमा भागातील मराठी बहुल आठशे पासष्ट गावामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला. अतिशय चांगला निर्णय तो झाला आहे. महात्मा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत राज्यातील सर्व भागातील जास्तीत जास्त नागरिकांना फायदा व्हावा, त्यांना आर्थिक खर्च करावा लागणार नाही याची काळजी घेत महायुती सरकारने राज्यातील ग्रामीण भागातील जास्तीत जास्त रुग्णालयाचा समावेश केला, त्याबद्दलही मी सरकारचे अभिनंदन करतो. केंद्र सरकारने मराठी भाषेचा दर्जा दिला आहे, त्यामुळे चारशे पन्नास विद्यापीठामध्ये मराठी भाषेचा अभ्यास होणार आहे.
काय नाव आहे? हो.
त्याबद्दल मी देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शाह, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, अजितदादा पवार यांचे आभार मानतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून जी समिती स्थापन केली होती त्या समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक व साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्राध्यापक रंगनाथ पठारे माझ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील प्रतिष्ठित नागरिक आहे, हे मला इथे नमूद करावे वाटते.
अरे हो.
मी ज्या मतदारसंघाचा आमदार आहे त्या मतदारसंघातील प्राध्यापक पठारे सरांच्या योगदानामुळे हा मान माझ्या मतदारसंघाला मिळाला, याचा लोकप्रतिनिधी म्हणून मला आनंद आहे. देशातील पहिले महिला धोरण महाराष्ट्र राज्याने स्वीकारले होते आणि महायुती सरकारने चौथ्या महिला धोरणाची घोषणा करून महायुती सरकारने खरोखरच महिलांचा सन्मान केला आहे. लाडक्या बहीण योजनेमुळं आज मला या सभागृहामुळं सभागृहामध्ये बसता आलं.
अरे काय? हं.
माझ्या तालुक्यामध्ये एक लाख पस्तीस हजार एकशे सव्वीस एवढ्या लाडक्या बहिणींना आर्थिक लाभ देऊ शकलो, याचाही मला समाधान आहे.
श्री बाळनर.
सर, दोन मिनिटं नवीन आहे, थोडं सांभाळून घ्या मला.
बरं बोला, एक मिनिट.
तसेच सर्व ग्रामपंचायतीचा विचार करून माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना असेल, शेतकरी यांचा विचार करून शेतकऱ्याला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून शेतकऱ्याचा विचार असेल, दुग्ध विकास टप्पा दोन असेल, मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान योजना असेल, या सगळ्या गोष्टीमुळं आज समाजातील प्रत्येक घटकाचा जो सन्मान केला गेला त्या सन्मानामुळं आज महायुती सरकार आपलं आलंय. त्या महायुती सरकारमुळं मला या सभागृहामध्ये येता आलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत सात हजार चारशे ऐंशी किलोमीटरचे रस्ते प्रस्तावित झाले आहेत. माझी विनंती राहील का माझ्या संगमनेर मतदारसंघासाठी सुद्धा पुढील काळात याचा विचार व्हावा. आमच्या संगमनेर मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर असून शासनाने नुकताच वैनगंगा, गिरणा, दमनगंगा, एकदरे गोदावरी, वैतरणा या चार नदीजोड प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता दिली, परंतु ती देताना सिन्नर तालुक्यामधील सत्तर सतरा हजार नऊशे साठ हेक्टर क्षेत्र लाभ क्षेत्रात येत आहे. त्या लगतच माझ्या संगमनेरमधील तळेगाव निमोण भागातील काही गावं वंचित राहिलेत.
हो,
तर माझी विनंती राहील का संगमनेर भागातील पाण्याचा जो प्रश्न आहे तेथील दुष्काळमुक्त होण्यासाठी त्याबाबत मला सहकार्य व्हावे.
हे काय आहे खान? कोणते खान?
आज संगमनेरमध्ये जलजीवन योजना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली गेली, संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे.
वानर.
त्यामुळे तेथे सुद्धा काहीतरी शासनाने गांभीर्याने विचार करावा. साकूर पठार भागातील सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. तेथील मुळा धरणाच्या बॅकवॉटरमधून उपसा जलसिंचन योजना जर लागू करता आली तर त्याचा सुद्धा एक संगमनेर मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं भाग्य माझ्यासारख्या एका नवीन आमदाराला लागेल असं मला वाटतं. पर्यटन क्षेत्र जे महाराष्ट्र पर्यटन धोरण दोन हजार चोवीस जाहीर झालंय त्यामध्ये राज्यातील आकाराने विस्तीर्णाने सर्वात मोठ्या असणाऱ्या पिंगिरी येथील वडाचं झाड याचं सुद्धा त्या वटवृक्षाचे संवर्धन, जतन व संगोपन यासह रोजगार निर्मितीसाठी पुढाकार घ्यावा अशी मी विनंती करेल. धन्यवाद.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.